अध्यक्ष महाराज,
बसा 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 बसा.
मी सर्वप्रथम शासनाचं, विशेष करून आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis व या समितीचे प्रमुख बावनकुळेजी यांचं अभिनंदन करतो. कारण नक्षलवाद आम्ही अनुभवलाय, गडचिरोली चंद्रपूरनी नक्षलवाद अनुभवलाय आणि मी तर सभागृहाला, खरं तर या बिलावर मला बोलायचं नव्हतं, पण अध्यक्ष महाराज या बिलावर या विधान भवनातून कारण नसताना शंका, संदिग्धता, भीती, सामान्य लोकांमध्ये एक विचित्र नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न या सभागृहातून होऊ नये. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज ज्यांनी लहानपणी पारस चित्रपट पाहिला त्याच्यामध्ये एक पात्र होतं की समोरच्यानी माचीसची डब्बी पेटवली तरी तो असा कल्पना करायला लागतो की आता ही डब्बीची माचीसची काडी खालती पडेल, मग कार्पेट पेटेल, कार्पेट पेटल्यावर घर पेटेल, घर पेटल्यावर गाव पेटेल, गाव पेटल्यावर राज्य पेटेल, राज्य पेटल्यावर देश पेटेल. ही कल्पकता इथं आपण या बिलावर आणणार आहोत. अरे आम्ही तेहतीस कोटी देव मानतो, सामान्य जनाच्या रक्षणासाठी धावा केला पाहिजे. हे बिल नंबर तेहतीस हे सामान्य माणसासाठीच तर आलं आहे. आणि इथं जे सदस्य असतील त्यांना माझं आव्हान आहे की एकदा गडचिरोलीमध्ये येऊन बघा, त्या विधवा बहिणींना भेटा, काय दोष आहे? युवक युवक काय दोष आहे? अध्यक्ष महाराज हात कापले, पाय कापले, इतकं स्पष्ट उद्देश व कारण आहे. हे उद्देश कारण सुद्धा इतके स्पष्ट आहे की खूप काही मराठी वाचायची आवश्यकता नाही आहे अध्यक्ष महाराज. ज्यांनी चौथ्या वर्गाची मराठी वाचली ना, स्पष्ट आहे नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्याचा. अभिनंदन केलं असतं मी समजू शकतो, बरं अभिनंदन नाही केलं, आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेते नाराज होतील या भीतीने नाही केलं, मी समजू शकतो. पण अध्यक्ष महाराज सूचना करताना यामध्ये लूपहोल ठेवायचे अशा सूचना. अरे बिल वाचलं, उद्देश व कारण पूर्ण वाचले, आतमधलं बिल वाचलं तुम्ही नाही. अहो जाधव साहेब, अहो तुम्ही अभिनंदन केलं आणि आम्ही तर ही नीतीच अवलंबली आहे की आपल्या विरोधी पक्षाचंही मन आपल्यामध्ये घेऊन कसं जिंकता येतं. त्यामुळे आता फक्त बावनकुळे साहेबांची एक चूक झाली की जे बोलणारे होते त्यांनाही समितीत घ्यायला हवं होतं. अध्यक्ष महाराज, खरं तर विचारसरणी शस्त्र वापरल्याने डेंजरच आहे. शस्त्र वापरले तर काही लोकांची जीवितहानी होते. या विचारसरणीने काय अध्यक्ष महाराज, अफजल तेरे कातिल जिंदा है, हम बहुत शर्मिंदा है. हे कोणाची विचारधारा आहे अध्यक्ष महाराज? अरे अशा विचारधारेला तर सुई सुया टोचून मारलं पाहिजे अध्यक्ष महाराज. या देशाचे तुकडे, अरे शहीद आझम, शहीद आझम भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले की भारत तेरे तुकडे होना चाहिए. आणि इथं कुठं शेतकऱ्यांच्या मोर्चाचा विषय आहे? इथं कुठं मला समजलं नाही गरिबांच्या मोर्चाचा विषय आहे. आणि तुम्ही अशी भीती अशी दाखवताय की शंका येते की तुम्ही छत्रपती संभाजी राजांच्या वंशाचा वारसा चालवता का की नाही. अरे ते काय म्हणतं कवी भूषणनी, अरे हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा आज भी तुझ पे भारी है. अरे कायद्याला घाबरता, कायद्याला घाबरताय की असं झालं तर असं होईल? काय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही आहे आपल्याला अध्यक्ष महाराज? हा आतंकवाद, नक्षलवाद, कारण अध्यक्ष महाराज गडचिरोलीचा जो नक्षलवाद आहे, आपण जी सिक्स्टी केलं अध्यक्ष महाराज, झालं काय? त्यांनी रूप बदललं. जसे रावण हे रूप बदलवून यायचे, राक्षस रूप बदलवून यायचा, अध्यक्ष महाराज या नक्षलवाद्यांनी रूप बदललं. हे रूप काय केलं आता यांनी? तो भामरागड, अंकिसा, आसरल्ली, जानमपल्ली, टेकडा ही क्षेत्र बदलली. आता विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये ते बसायला लागले, ते बसायला लागले अध्यक्ष महाराज एखाद्या इंटरनेटच्या क्लबमध्ये जाऊन बसायला लागले. आणि धीरे धीरे हे डावी कडवी, मी माझे कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहे त्यांचा सन्मान करतो की कम्युनिस्ट पक्ष जो तुमचा आहे तो कामगारों के पसीने के लिए लड़ता है, वो खून की नदियां बहाने वाला नहीं है. आणि म्हणून तुम्ही भीती करू नका आणि चिंता करू नका. तुम्ही आवश्यक वाटलं तर आम्ही सोबत आहो, एबी फॉर्म घेऊन सोबत आहो, पण तुम्ही चिंता करू नका त्यामध्ये. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज आज या ठिकाणी अध्यक्ष महाराज मग तर कधी कधी मी नाना भाऊंनाही नाना भाऊंनाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी करेल. नाना भाऊ, छत्तीसगडमध्ये congress च्या रॅलीमध्ये congress चे शहात्तर लोक कसे मारले हो?
चला आता
तुम्हाला अनुभव आहे. काही विषय असे असतात, विचारधारा आपली अलग असू शकते, वैचारिक मतभेद असू शकतात, पण अशा बिलाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच झालं पाहिजे. अन्यथा शंका कुशंका केल्यावर काय जाईल गडचिरोलीमध्ये संदेश? तुमच्या देवरीमध्ये काय संदेश जाईल? अरे आपण विदर्भांनी अनुभवलाय, आपण अनुभवलाय विदर्भाच्या जिल्ह्यांनी.
पण मी माननीय मुख्यमंत्र्यांना खरं तर माझी विनंती आहे की सभागृहाने आता एकमताने हे पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचं की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणारे आहोत.
ठीक आहे,
फक्त एकच विनंती, एकच विनंती अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेने, कर्मचाऱ्यांनी सुद्धा आतापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण एक जी आर काढून टाकला हो, तो भत्ताच बंद करून टाकला. मोठं मन करा, नेताही मोठा असला पाहिजे आणि मनही तेवढं विशाल असलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की ही संधी मी तुम्हाला देतोय. या निमित्ताने तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका, पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतोय, तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती.
ठीक आहे, चला आता सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्डवरनं कधीच काढलं जाणार नाही.
म्हणून मला पुन्हा एकदा लक्षात आणून द्यायचं आहे की कुठलंही आंदोलन करण्याचा अधिकार, सरकारच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार, सरकारच्या विरुद्ध एखाद्या कायद्याच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार, कुठल्याही अधिकारावर याच्यामुळे घाला आलेला नाही. पण जे लोक संघटितदृष्ट्या राज्यघटनेने स्थापित केलेल्या व्यवस्थेला या ठिकाणी नकारतायत आणि तशा प्रकारची नकारात्मकता ही लोकांमध्ये तयार करतायत, अशा संघटनांना बॅन करण्याकरता आपल्याकडे कुठलाही कायदा नसल्यामुळे हा कायदा आणलेला आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करतो की या कायद्याचा कुठलाही गैरवापर या ठिकाणी आम्ही होऊ देणार नाही, तो होणार नाही. या सभागृहाला आश्वस्त करतो आणि सुधीर भाऊंचे आभार मानतो की सुधीर भाऊंनी या ठिकाणी नाही, ते मी सुधीर भाऊंचं ऐकणार नाही, म्हणजे भत्ता वगैरे चालू करण्याचं ऐकणार नाही असं मी म्हणत नाही, पण ते जे म्हणतात की मला काहीच बनवू नका पण भत्ता द्या, मला काहीच देऊ नका पण भत्ता द्या, हे जरी सभागृहाच्या पटलावरनं काढलं जाणार नाही असं अध्यक्षांनी सांगितलं असलं तरी आमच्या मानस पटलावर सुधीर भाऊंचं जी काही जागा आहे ती फार वरची आहे. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य अशी जागा त्यांना मिळेल आणि त्यांनी जे सजेशन दिलेले आहेत, हा
मुख्यमंत्री महोदय, फार वरची जागा द्यायचा विचार करू नका.
अध्यक्षांच्या जागेला कुठलाही धोका नाही. आणि म्हणून बाकी त्यांनी जे सजेशन दिलेले आहेत आणि त्यांनी आणि नानाभाऊंनी जी व्यथा, खरं म्हणजे नक्षलवादी जो काही ग्रस्त भाग आहे त्या भागातली जी काही व्यथा ही मांडलेली आहे, निश्चितपणे ती गंभीरच आहे आणि म्हणून त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि आपण या सभागृहाने हे जे काही बिल आहे हे एकमताने मान्य करावं अशा प्रकारची विनंती करतो.